तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही केरळमधून महाराष्ट्रामध्ये चाललो आहे. तर Kerala to Maharashtraची आमची जी जर्नी आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ह्याच्यापूर्वी मी भरपूर जर्नीचे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही सर्व साहित्य वगैरे गाडीमध्ये ठेवलेलं आहे आणि इथं तयारी सुरू आहे जायची. तर सगळं काही रेडी झालेलं आहे. तर आता जस्ट आम्ही निघणारच आहोत इथून. तर हे बघा, जाताना ट्रॅफिक भरपूर असतं. तर आम्ही ज्या सिटीमध्ये राहतो आहे तिथून कोची एका तासाच्या अंतरावरती आहे. बट ट्रॅफिक वगैरे असेल तर 2 तास लागतात, म्हणून आम्ही घरातून लवकरच निघालो होतो. तर हे बघा, हे लुलू मॉल आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय कोच्चीमध्ये नेहमीच भरपूर गर्दी असते. तर केरलामधल्या ज्या मेन सिटी आहेत त्या आहेत कोच्ची, कोळीकोड आणि तिरुअनंतपुरम. तर ह्या ठिकाणी नेहमीच भरपूर गर्दी असते. तर आता इथून एअरपोर्ट जवळच आहे. आम्ही घरातून जेवण वगैरे करून आलेलो नव्हतो, त्यामुळे आता एअरपोर्ट जवळ आलं की तिथं आम्ही जेवणही करणार आहे. तर इथं बघा, घरातूनच मी डबा बनवून घेतलेला होता आणि इथं आम्ही मस्त छान क्लायमेटमध्ये, वातावरण पण छान आहे. रात्रीची वेळ आहे, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही जेवण करतोय, कारण टाईमच भेटला नव्हता, त्यामुळे एवढा लेट झाला. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे. इथून आम्ही स्ट्रेट एअरपोर्टवरती जाणार आहोत. तर 12 नंतर आम्ही एअरपोर्टमध्ये एंट्री करणार आहे, कारण एक 1:30 वाजता आमचं फ्लाईट आहे. तर त्याच्या अगोदर जस्ट आम्ही इथं जाऊन वेटिंग करणार आहोत. म्हणजे 1.5 तास अगोदर एअरपोर्टवरती जावंच लागतं. तर हे बघा, इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. तर साईडने जाता जाता इंटरनॅशनल एअरपोर्ट ही आपल्याला बघायला भेटतं. तर कोचीचं एअरपोर्ट खूप सुंदर आहे. नेहमी महाराष्ट्राला जाताना गाडी इथं एअरपोर्टवरतीच ठेवतो. तर आम्ही आत्ता ही गाडी एअरपोर्टवरतीच ठेवलेली आहे आणि आता चाललो आहे. फायनली सर्व चेकिंग झालेली आहे आणि आत्ता आम्ही जस्ट जो गेट नंबर आमचा आलेला आहे तिथपर्यंत चाललो आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय, रात्रीची वेळ आहे त्यामुळे जास्त गर्दी वगैरे नाही आणि मस्त शांत असं सायलेंट वातावरण आहे इथं. आता आम्ही जाऊन बसणार नाही. आम्ही कधीही गेलो की फिरतो, म्हणजे काय काय आहे, काय कसं केलं आहे वगैरे जास्त बघण्याची आवड आहे, त्यामुळे आम्ही नेहमी बसत नाही, फिरतो. तर आम्ही आता तिथं गेल्यानंतर फक्त किती वेळ आहे तो बघून नंतर आम्ही जस्ट असं फिरून येणार आहे इथंच आतमध्ये. याच्या अगोदर आम्ही एका महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये गेलो होतो, तर तोही ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आणि इथून पुढे तुम्हाला भरपूर ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज बघायला भेटतील, प्लस केरलाचे टुरिस्ट प्लेस त्यांची माहिती देणारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. तर हे बघा, असं आहे हे एअरपोर्ट, म्हणजे एअरपोर्टच्या आतला व्ह्यू असा आहे. बऱ्याच जणांनी बघितला नसेल, त्यासाठी मी हे सगळीकडून राऊंडमध्ये फिरून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मस्त गप्पा मारत मारत आम्ही चाललो होतो. तर बघा, गेट नंबर 5 आम्हाला भेटलेला होता. तर गेट नंबर 5वरती आम्ही जस्ट येऊन इथं बसलो, कारण फोनमध्ये जास्त चार्जिंग नव्हतं, त्यामुळे इथं आम्ही चार्ज वगैरे फोन, दुसरे फोन चार्जला लावलेत आणि इथं थोड्या वेळ बसलो. फायनली आम्ही फ्लॅटमध्ये बसलेलो आहोत. तर इथून एक दीड तासाचं अंतर आहे, तर दीड तासातच आम्ही पुण्यामध्ये पोहोचणार आहोत आणि तिथून नंतर आम्ही आटपाडीला जाणार आहोत. तर अशी ही ट्रॅव्हलिंगची आमची रुटीन असते नेहमीच, म्हणजे की कोचीपासून पुण्याला जायचं, पुण्यातून आटपाडीला जायचं. खरं तर ज्यावेळेस आम्ही केरलातून महाराष्ट्राला जातो त्यावेळेस एक्सायटेड असतो, म्हणजे आवडतं आम्हाला महाराष्ट्रामध्ये जायला.
आणि महाराष्ट्रातून केरलामध्ये येतो त्यावेळेस थोडंसं वाईट वाटतं, पण आम्हाला केरलामध्ये पण राहायला आवडतं. त्यासाठी दोन्ही जे राज्य आहेत ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे केरलामध्ये पण राहायला आवडतं, महाराष्ट्रामध्ये पण राहायला आवडतं. त्यामुळे नेहमी जाणं येणं होतच राहतं. म्हणजे एक एक महिन्यातून 2 महिन्यातून आम्ही महाराष्ट्राला जातोच नेहमी. ह्या व्हिडिओमध्ये खास काही नाही, बट आम्ही केरलापासून महाराष्ट्रामध्ये कसं आलो, कशी आमची जर्नी झाली त्याचाच हा व्हिडिओ मी सिम्पलसा काढलेला होता. पहिला हिंदीचा चॅनल होता, म्हणजे आहे तो चॅनल, बट आत्ता मराठीमधून करते, कारण आपल्या महाराष्ट्राची सर्वजण जी रिलेटिव्स म्हणा, फ्रेंड्स म्हणा, ते सर्व म्हणतात की मराठीमधून करत जा. त्यामुळे त्यांच्यासाठी खास मी डीपमध्ये व्हिडिओ पण काढून टाकते, म्हणजे त्यांनाही सर्व माहिती व्हावी की कसं काय ते असतं ते. आणि त्यानिमित्ताने केरलाचं कल्चर कसं आहे तेही व्हिडिओद्वारे दिसत राहतं नेहमी. तर इथं तुम्ही पाहू शकता एक महाराष्ट्राचं मस्त फ्रेश वातावरण बघून मस्त वाटतं खरं डोळ्याला. आणि ज्या जुन्या आठवणी आहेत त्या सर्व ताजा होतात इथं आल्यानंतर. म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये पोचतो, पुण्यामध्ये पोचतो आणि तिथून जर्नी सुरू होते आटपाडीला जायची, त्यावेळेस रस्त्याने हे सर्व बघत बघत, शेती वगैरे बघत बघत सर्व जुन्या आठवणी येतात. तर फायनली आम्ही आमच्या घराजवळ पोचलो आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.